Sanvi kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भरलेली मिरची भरून अशी, पण मी ह्याच्यामध्ये आपण जो हमेशा मसाला भरून बनवतो ना तशी बनवणार आहे, जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर चला आता आपण पटकन रेसिपी बघून घेऊया. हे 2 बटाटे घेतले आहेत, उकडून घेतलेले आहेत, शिजवलेले आहेत. त्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकते, मी धना पावडर टाकते. आपल्याला असं चटपटीत असं भरलेली मिरची बनवायची आहे. मी 2 चमचे लाल तिखट पावडर टाकते, अर्धा चमचा मी मीठ टाकते. मीठ तुमच्या स्वादानुसार तुम्ही टाकू शकता. टाकते थोडी आणि हे मी चांगलं मिक्स करून घेते. आपल्याला बटाटा चांगला स्मॅश करायचा आहे. एकदम आपल्याला मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत बटाट्यामध्ये. तर बघू शकता मी बटाट्यामध्ये सगळे मसाले मिक्स करून घेतलेत. बटाटा मी चांगला बारीक करून घेतला आहे हाताने, शिजवलेला बटाटा होता हा. आता मी शिमला मिरचीमध्ये मी हा मसाला मी भरून घेणार आहे. असं आपल्याला पूर्ण भरून घ्यायचा आहे आपल्याला शिमला मिरचीमध्ये बसेल तेवढा आपण मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला पूर्ण. खूप छान लागते, टेस्टी लागते ही भाजी. अशी बनवली ना जरा वेगळी, खूप छान लागते. पण तुम्ही नक्की ट्राय करू शकता ही रेसिपी आणि इझी आहे, पटकन होते आणि जरा वेगळी. आपल्याला पूर्ण भरून घ्यायचा आहे हा मसाला. तर बघू शकता मी असा मसाला भरून घेतला आहे सगळ्या शिमला मिरचीमध्ये बटाट्याचा. एक अर्धा चमचा मी जिरा टाकते. कांदा चिरून घेतला आहे, एक कांदा चिरून टाकायचा आपल्याला. कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. चांगला लालसर झाला आहे. ते मी एक टोमॅटो आहे ते चिरून घेतलेला आहे, ते टाकते. अर्धा चमचा हळद टाकायची आपल्याला, चमचा आपल्याला लाल पावडर टाकायचे, लाल तिखट पावडर. मीठ टाकायचे, कारण की आपण बटाट्याच्या मसाल्यामध्ये पण मीठ टाकलं आहे ना, म्हणून जास्त नाही टाकायचं, थोडंसंच मीठ टाकायचं आहे. आपण हे जे शिमला मिरची भरलेली आहे ना बटाट्याच्या मसाल्याने, ते तर आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया.
असं केलं ना शिमला मिरची की खूप छान लागते, टेस्ट पण खूप छान लागते ह्याची. आता 2 मिनटं मी परतून घेतलं आहे. आता थोडं मी पाणी टाकते, अर्धा ग्लास ला पण थोडं कमी, म्हणजे शिजेल आपली शिमला मिरची ही आणि आपले मसाले पण चांगले मिक्स होतील शिमला मिरचीमध्ये. तर एवढं मी पाणी घेतलं आहे. आता ह्याच्यावर आपण आपली शिमला मिरची चांगली शिजवून घेऊया. आहे का आपली भाजी बघू शकता तुम्ही, ती मस्त अशी भाजी झाली आहे. थोडी मी त्यात कोथिंबीर टाकते. वाव, खूप मस्त लागते. चपाती भाकरीवर तर एक नंबर लागते ही भाजी. खरंच तुम्ही ट्राय करून बघू शकता. बघू शकता आपले भरली शिमला मिरची तयार आहे. तर बघू शकता आपली भरलेली शिमला मिरची तयार झाली आहे. खूप छान लागते भाकरीवर चपातीबरोबर, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि झटपट अशी होणारी आहे आणि जरा वेगळा पदार्थ, तोच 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 पदार्थ करण्यापेक्षा आपण हा नक्की ट्राय करू शकतो. तर चला तर माझी रेसिपी कशी वाटली आहे तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन पदार्थ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.